अविनाश शिंगारे हत्याकांड प्रकरणातील 2 फरार आरोपींची नावे आली समोर, 3 अटक. वसंतनगर पोलीस स्टेशन हद्दीतील श्रीरामपूर धम्मनगर परिसरात काल दिनांक 29 सप्टेंबर 2024च्या रात्री अंदाजे 10 ते 11 वाजताच्या सुमारास युवकांची भांडण झाली आणि त्या भांडणीमध्ये 27 वर्षीय तरुण नामे अविनाश संतोष शिंगारे, राहणार धम्मनगर, श्रीरामपूर pusad या युवकाचा गळा चिरून निर्घृण खून केला आणि त्या युवकास तेथून गायब सुद्धा केले. संपूर्ण pusad शहरात अशी अफवा पसरली की धम्मनगर येथील एका 27 वर्षीय तरुणाचा खून झाला व त्याचे प्रेत मारेकरी सोबत घेऊन गेले. या घटनेची माहिती दिनांक 30 सप्टेंबर 2024च्या दुपारी अंदाजे 1 वाजताच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प pusad यांना मिळताच स्थानिक गुन्हे शाखा कॅम्प पुसदचे पोलीस उपनिरीक्षक Sharad Lohkare, head constable Ramesh Rathod, head constable Subhash Jadhav, head constable Tejap Rankham, head constable Kunal Mundokar, police constable Taj Mohammad, police constable Sunil Pandagale, police उपनिरीक्षक शिररांबे यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून घटनेची व घटनास्थळाची माहिती घेऊन तेथील मातीयुक्त रक्ताची तपासणी करून LCB टीमने त्यांची तपासाची चक्रे वेगाने फिरवली असता या घटनेत 2 व्यक्तींचा समावेश असल्याचे त्यांना प्राथमिक माहिती मिळाली. त्यांनी त्या माहितीच्या आधारे त्या 2 इसमास उचलून विचारपूस केली असता त्यांनी घटनेची कबुली देत सदर 27 वर्षीय अविनाश संतोष शिंगारे याचा मृतदेह धम्मनगरच्या बाजूला असलेल्या सुदगिरणीच्या मागे नाल्यात फेकले असल्याची कबुली दिली. LCB team व पोलिसांमार्फत सदर सांगितलेल्या नाल्याची पाहणी केली असता त्या ठिकाणी नाल्यात 27 वर्षीय अविनाश संतोष शिंगारे याचा मृतदेह गळा कापलेल्या अवस्थेत आढळून आला. पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे यांच्या बुद्धिचातुर्याने संपूर्ण LCB टीमने सदर घटनेचा 1 तासाच्या आत छडा लावला. दिनांक 30 सप्टेंबर 2024च्या रात्री उशिरापर्यंत स्थानिक गुन्हे शाखा टीम मार्फत सदर प्रकरणातील 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. सद्यस्थितीत त्यांची नावे समोर येऊ शकली नसून यामधील फरार 2 आरोपींची नावे समोर आली आहे. त्यामध्ये समाधान बाबूराव खडसे, राहणार धम्मनगर, श्रीरामपूर pusad व संदीप रामेश्वर कदम, राहणार धम्मनगर, श्रीरामपूर pusad हे दोघे फरार आरोपी असून यामधील समाधान बाबूराव खडसे याचेवर सन 2021 मध्ये pusad शहर पोलीस स्टेशन येथे कलम 302 अन्वये गुन्हा दाखल आहे. या फरार आरोपींचा शोध LCB team मार्फत सुरू आहे.